महत्वाची गोष्ट, तुळजाभवानीचं मंदिर या गावात कधी बसून आहे? किती वर्षापासून आहे? जुनं आहे ना, पन्नास वर्षाच्या आसपास, त्याच्यापेक्षा अजून आधीपासून आहे ना. पन्नास वर्षामध्ये मोहिते पाटलाला काय तुळजाभवानीचं मंदिर दिसलं नाही का? दिसलं नाही का? मग आताच बरं जीव आला. मी या तुळजाभवानीच्या मंदिराचा ब वर्ग ब वर्ग दर्जा जो आहे हा मंजूर करण्यासाठी मी स्वतः फडणवीस साहेबाकडे गेलो. या ठिकाणी त्याची फाईल मी माझ्या गाडीत घेऊन मंत्रालयामध्ये गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेस त्यांच्याकडे घेऊन गेलो. सगळे पत्र त्या फाईलला माझ्यात, ही फाईल मी आज तुम्हाला दाखवायला आणली. ब वर्ग दर्जा या तुळजाभवानी मंदिराला जो आहे तो भक्त आणि भक्त राम सातपुतेमुळे भेटलाय. त्यामुळे कुणीही
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा.
त्याच्यामुळे कोणाच्या उपकाराने हे झालेलं नाही, हे भाजपामुळे झालं. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी पाठपुरावा केला, त्या ठिकाणी गिरीश भाऊंना मागणी केली आणि पाच कोटी रुपये, बरं आतापर्यंत का नाही झालं, आतापर्यंत का नाही झालं याचा त्यांनी हिशोब द्यावा. आताच का झालं? तर कारण मी स्वतः त्याचा फॉलो घेतला, मी आमदार होतो म्हणून झाला. या गावासाठी जवळजवळ अठरा कोटी रुपयाचा निधी रस्त्यांसाठी या कचरेवाडीला या ठिकाणी मी स्वतः प्रत्येक कामाचा फॉलो घेतला, मंत्रालयामध्ये पळालो, म्हणून हे सगळे रस्ते जे आहेत कचरेवाडीचे ते सगळे मी पळाल्यामुळे झालेले आहेत. मी म्हणजे भारतीय जनता पार्टीने केलं. आणि पेढे काय वाटतंय हा मी केलंय, काय संबंध रे?
आता तुम्हीच बोला.
नाथाचं मंदिर हातात घेऊन, नाथ नाथाचा गुलाल हातात घेऊन सांगाव हे आम्ही केलं. मी तरी कुठल्याही देवाचा गुलाल हातात घेऊन सांगतो, तुळजा भवानी मंदिराला ब दर्जा हा राम सातपुतेनेच मिळवून दिला. त्याच्यामुळे जे कोणी येतील या ठिकाणी अशा पद्धतीचं राजकारण कचरेवाडीला माहिती आहे. यांनी कधी फुटकी कवडी या गावाला दिली नाही, हे पाच कोटी देणार आहेत का? त्याच्यामुळे मी धावपळ केली. आमच्या हरिभाऊंना त्या ठिकाणी रातोरात एक दिवशी मुंबईला बोलवलं, हे कागद द्या ते द्या, कारण मांडव्याचा एक प्रस्ताव होता आपला हनुमान मंदिराचा, तिथला मारुती मंदिराचा पाच कोटी रुपयाचा, हा असे एकत्र दोन दहा कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण मंजूर करून घेतले. त्याच्यामुळं हा सगळा जो विकास आहे या गावाचा होतोय. मित्रांनो, राजकारण राजकारणाच्या जागेवर, परंतु मागच्या पाच वर्षामध्ये गोरगरीब सामान्य जनतेसाठी अतिशय प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला. अतिशय छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या जीवावरती आपण तालुक्यामध्ये एक लाख आठ हजार पेक्षा जास्त मतं घेतले, कारण गोरगरीब जनतेवरती माझा विश्वास होता. विरोधकांनी अनेक अफवा पसरवल्या, रामभाऊ आता निवडणूक झाल्यावर निघून जाणार आहे. सुरुवातीला तर पसरवल्या, रामभाऊ निवडणूकच लढवत नाही, बरोबर ना?
अनेक पुढारी गेले, परंतु आप्पासाहेब आणि सगळे सहकारी हे सांगायचे की भाऊ कुणीही जाऊ द्या, तुमचं काम आहे, कामाच्या जोरावरती आपण शंभर टक्के विजय हो. थोडंफार कमी पडलो, परंतु पराभवाने खचून जाणारा मी नाही आहे, मी लढणारा कार्यकर्ता आहे. आणि अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी इथल्या जनतेला जो शब्द दिला आहे की मोडेल पण वाकणार नाही, माळशिरस तालुक्याच्या जनतेची सेवा कायम करत राहणार, हा शब्द दिलेला आहे. तो शब्द तो शब्द शेवटच्या श्वासापर्यंत पाळण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. बंधूंनो, ही भारतीय जनता पार्टी तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीसाठी तुमचे तुमचे आपले पूर्वज लढले. ही भारतीय जनता पार्टी तीच भारतीय जनता पार्टी आहे. सुभाष अण्णांपासून अनेक कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे कचरेवाडी आणि हा भाग लढला तो या ठिकाणी इथल्या असणाऱ्या प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात, ज्यांनी शेतकऱ्यांना ऊस पेटून देण्यासाठी भाग पाडलं, आपल्या दुधाचे केंड ओतून द्यावं लागले, या सगळ्या असणाऱ्या विकृत व्यवस्थेच्या विरोधात आपण लढतोय. कारण इथल्या जनतेवरती अन्याय करायचं काम या लोकांनी केलं. की भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टी ही आपली पार्टी आहे, ही शेतकऱ्यांची पार्टी आहे, ही सामान्य जनतेची पार्टी आहे, गोरगरीब सामान्य जनतेसाठी काम करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीने काय केलं तर भारतीय जनता पार्टीने गोरगरिबासाठी आयुष्यमान भारत सारखी एक चांगली योजना आणली. भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातले नाही तर देशातले पहिले मुख्यमंत्री आहेत की ज्यांनी गोरगरिबांना मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून लाखो लाखो असणाऱ्या रुग्णांना थेट हॉस्पिटलच्या खात्यावरती पैसे टाकणारी मुख्यमंत्री सहायता योजना आणली. ही तीच भारतीय जनता पार्टी ज्या भारतीय जनता पार्टीने मुलींना मुलींना ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण मोफत देण्याचं काम केलं. ही तीच भारतीय जनता पार्टी आहे ज्या भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मोफत लाईट भेटली पाहिजे, वीज भेटली पाहिजे म्हणून शेतकऱ्यांसाठी मोफत विजेची योजना आणली. असे अनेक कामं हे भारतीय जनता पार्टीने केले. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ही भारतीय जनता पार्टीची शाखा जी आहे, ही कचरेवाडीची भारतीय जनता पार्टीची शाखा किंवा माळशिरस तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे वारं आलेलं आहे, हे वारं माळशिरस तालुक्यामध्ये परवा फडणवीस साहेबांनी सांगितलं माझ्या वाढदिवसाच्या निमित्त, रामभाऊ तुम्ही संघर्ष करत राहा, हा या संघर्षामध्ये पूर्ण ताकदीने मी आणि भारतीय जनता पार्टी तुमच्या पाठीशी आहे, हे फडणवीस साहेबांनी सांगितलंय. कुणी कुठं फोटो काढू द्या, कुणी काही करू द्या, अजिबात काळजी करायचं कारण नाही, कारण पार्टी आपल्या सोबत आहे आणि पार्टीने आपलं अस्तित्व बघितलंय. जे कुणी म्हणायचे पाच हजार मतं पडतील, दहा हजार मतं पडतील, या अठराव्या विसाव्या फेरेपर्यंत त्या ठिकाणी तोंडचं पाणी पळालं होतं त्यांचं, बरोबर ना?
आमदारकीच्या काउंटिंग चालू असताना मतमोजणीची यांना त्या ठिकाणी बीपी वाढला होता, शुगर वाढली होती. अशी वेळ या लोकांवरती आणायचं काम माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलं आणि जनतेने दाखवून दिलं की आम्ही कामाच्या माणसाच्या सोबत आहे, कामाच्या माणसाच्या सोबत आहे. आणि कामाचा माणूस माळशिरस तालुक्याने बघितलाय. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही भारतीय जनता पार्टीची शाखा जी आहे, इथली शाखा ही भारतीय जनता पार्टीची गोरगरिबाला न्याय देणारी शाखा असेल. मित्रांनो, कधी काळी अशाच भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे अध्यक्ष या ठिकाणी अनेक मोठमोठे नेते होते.